स्टेशन, चार्जिंग स्टेशन याचं काम लवकर सुरू होईल आणि साधारणतः ह्या वर्षाच्या अखेरीपर्यंत आपल्याला ह्या बसेस टप्प्याटप्प्याने उपलब्ध होतील असं नियोजन आहे. शहरी नियोजन याच्यामध्ये जवळजवळ एकत्रित विकास आराखडा, वीस वर्षाचा जो शहराचा विकास आराखडा आहे तो सध्या प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याच्यावर नागरिकांच्या हरकतीची सुनावणी सध्या सुरू आहे आणि लवकरच त्याची प्रक्रिया संपून शासनाला आम्ही त्याचा अहवाल सादर करू. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये धाराशिव प्रसूतीगृहामध्ये एक कोटी खर्च करून अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर क्षयरोगाच्या निर्मूलनासाठी जवळजवळ आता जी मोहीम, विशेष मोहीम राबवली गेली त्याच्यामध्ये दीड लाख लोकांची तपासणी करण्यात आली आणि तीनशे सत्तर नवीन क्षयरुग्ण या याच्यामध्ये आढळून आलेले आहेत. बावीस आरोग्यवर्धिनी केंद्र व नऊ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाने सुरू झालेले आहेत व उर्वरित जी कामं साधारणतः दोन महिन्यात पूर्ण करण्याचं आमचं नियोजन आहे. शहरामध्ये आपल्या कामगारांच्या मदतीनं विशेष स्वच्छ स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. यापुढेही शहरामध्ये स्वच्छता राहावी यासाठी आमचे विशेष प्रयत्न राहणार आहेत. Integrated command and control centre जे आपल्या स्मार्ट सिटीचा एक पार्ट होतं ते आता सुरू आहे आणि त्याचा विशेषतः पाणी, ट्रॅफिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले लॉ अँड ऑर्डर असेल आणि या सगळ्यासाठी त्याचा वापर नक्कीच होत आहे. त्याचबरोबर मनपातर्फे नागरिकांच्या तक्रारींसाठी एक नवीन ॲप तयार करतो ज्याच्यामुळं कालबद्ध पद्धतीने त्यांना उत्तर मिळेल आणि आमची जी पूर्ण यंत्रणा आहे त्याच्यामध्ये आमचे अधिकारी असतील ते नागरिकांच्या तक्रारींना वेळेमध्ये उत्तर देतील.
स्व उत्पन्न महसुली वसुली यासाठी आम्ही एक विशेष मोहीम चालू करत आहोत. शहरामध्ये नागरिक बऱ्याच वेळा आमच्याकडे तक्रारी करत असतात की नागरिकांचं बांधकामातलं जे उल्लंघन आहे त्याचा तपासणी करण्यासाठी प्रॉपर्टीचा सर्वे, त्याचबरोबर ज्या प्रॉपर्टी आमच्या महसुली याच्यामध्ये आलेले नाही आहेत, जे तपास आकारणी झालेली नाही आहे, त्यासाठी विशेष साधारणतः पुढचे सहा महिने हा कंटिन्युअसली आमचा प्रॉपर्टी टॅक्स विभाग आणि बांधकाम परमिशन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प राबवला जाणार आहे. त्याच्यामध्ये ज्या प्रॉपर्टीचं असेसमेंट झालेलं नाही त्याचं असेसमेंट करणे आणि ज्या प्रॉपर्टी बांधकामाच्या परमिशनच्या बाहेर जाऊन बांधलेल्या आहेत त्यांना जे काही नियमोचित कारवाई असेल ती यामध्ये केली जाईल. कर्मचाऱ्यांची जी जवळजवळ एकशे पंचावन्न कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आलेली आहे. तीनशे दोन पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु त्यातील काही पद रिक्त झाल्यामुळे आम्ही शासनासाठी आम्ही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर तीनशे पंधरा सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना आतापर्यंत लाडबागेच्या याच्यामध्ये नियुक्ती देण्यात आलेली आहे. उर्वरित सुद्धा जी पदं आहेत लवकरच एक आठवड्यात आम्ही त्यांना जवळजवळ आमच्याकडे साठ पासष्ट सध्या अजून उपलब्ध आहे, ते तात्काळ आम्ही आठवड्यामध्ये निकाली काढण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि जवळजवळ चौऱ्याऐंशी अनुकंपाधारक यांना सुद्धा मागच्या वर्षी नियुक्ती देण्यात आली. त्याचबरोबर शासनानं दोन हजार पाच नंतर जी आपली राष्ट्रीय पेन्शन योजनेची जी योजना राबवलेली आहे त्यामध्ये बऱ्याच आपल्या कर्मचाऱ्यांचे त्यांचं जे योगदान जे आपल्याला न्यू पेन्शन स्कीमचं जे ट्रस्ट असते ते ऑनलाईन जमा केलेलं नव्हतं, त्यापैकी जवळजवळ पंचवीस कोटीचं योगदान ते मागच्या वर्षी सेवकांच्या ऑनलाईन खात्यावर जमा केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जो येणारा जो परतावा आहे तो त्यांना मिळेल आणि त्यांचं जो होणारं नुकसान होतं ते यापुढे थांबणार आहे. त्याचबरोबर सातशे सहा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना बावीस कोटींच्या अर्जित रजेच्या रकमाचे वितरण करण्यात आले आहे. मराठी भाषा संवर्धनासाठी विविध उपक्रम यावर्षी राबवले गेले आहेत. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन सोलापूर महानगरपालिका नागरिकांना उत्तम सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. उत्पन्न व खर्चामध्ये संतुलन राखत शहराच्या विकासासाठी सर्वांगीण योजना आखल्या जात आहेत. नागरिकांच्या ज्या काही सूचना असतील ज्याच्यामुळं आपल्या वेगवेगळ्या सेवा आहेत ज्याच्यामध्ये आम्हाला सुधारणा करता येऊ शकते, त्यामुळं आपल्या नागरिकांना सेवा अधिक चांगल्या पद्धतीने देता येईल, अशा कोणत्याही सूचनेसाठी आम्ही आपल्या आपल्या सूचनांचं स्वागत आहे. तुम्ही आम्हाला प्रत्यक्षात भेटून किंवा लेखी. आज मी एक मेच्या निमित्तानं सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की कुठलीही आमची सेवा आहे ज्याला इतर शहरात, आपल्या राज्यामध्ये इतर ठिकाणी किंवा देशामध्ये जर काही आपल्या प्रक्रियेमध्ये बदल करायचा असेल ज्याच्यामुळं नागरिकांना अधिक सुलभतेनं कुठल्या टेक्नॉलॉजीचा वापर असेल, शासनाची जो भर आहे आपला आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यावर भर आहे, त्याचा सुद्धा आपल्याला कसा वापर करता येईल याचा सुद्धा आम्ही विचार करणार आहोत. या संदर्भात कोणतीही सूचना नागरिकांची असेल तर त्यांनी आम्हाला नक्कीच प्रत्यक्षात भेटून किंवा मग आम्हाला लेखी जरी कळवली तर नक्कीच त्याचा आम्ही विचार करू आणि आपल्या सहकार्याने आपल्या सोलापूर शहराला अधिक स्वच्छ, सुंदर आणि प्रगतशील बनवूया. पुन्हा एकदा महाराष्ट्राचा स्थापनेचा वर्धापन दिन व कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.